निसर्ग आणि संस्कृती हे भारतीय जीवनशैलीचे दोन अविभाज्य घटक. पण जेव्हा एखाद्या मोठ्या धार्मिक परंपरेच्या पूर्ततेसाठी निसर्गाचा बळी देण्याची वेळ येते, तेव्हा मूल्यांचा संघर्ष अटळ असतो. नाशिकमध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी साधुग्रामाच्या उभारणीकरिता झालेली वृक्षतोड आणि त्याविरोधात समाजात उभी राहिलेली लोकचळवळ हा असाच एक महत्त्वाचा आणि सखोल विचार करायला लावणारा एक विषय आहे. नमस्कार मंडळी, क्रिएटिव्ह I प्रोडक्शन्समध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण कुंभमेळ्यात साधूंच्या राहण्याची व्यवस्था करण्यासाठी नाशिकच्या तपोवनात होणाऱ्या वृक्षतोडीविषयी चर्चा करणार आहोत. 2026मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी प्रशासन जोरदार तयारी करत आहे. या तयारीचा एक भाग म्हणून देश विदेशातून येणाऱ्या लाखो साधू महंतांच्या निवास व व्यवस्थेसाठी tapovan परिसरात साधुग्राम उभारण्याचे नियोजन नाशिक महानगरपालिकेकडून करण्यात आले आहे. मागील कुंभमेळ्यापेक्षा साधूंची संख्या वाढण्याची शक्यता गृहीत धरून सुमारे 1150 ते 1200 एकर जागेवर साधुग्राम विकसित केले जाणार आहे. या साधुग्रामासाठी तपोवनातील महापालिकेच्या 54 एकर जागेवर सुमारे 1800हून अधिक झाडांवर तोडण्यासाठी खुणा करण्यात आल्या. यामध्ये अनेक जुने वड, पिंपळ, चिंच आणि उंबर यांसारख्या मोठ्या वृक्षांचा समावेश आहे. याच निर्णयामुळे नाशिककर, पर्यावरणवादी संघटना आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांमध्ये तीव्र असंतोष निर्माण झाला आणि या वादाला तोंड फुटले. प्रशासनाच्या या निर्णयाला नाशिकमधील ज्येष्ठ वकील, सेवानिवृत्त अधिकारी, विद्यार्थी, गृहिणी, शेतकरी आणि पर्यावरण अभ्यासक यांनी कडाडून विरोध केला आहे. त्यांनी चिपको आंदोलन म्हणजेच झाडांना मिठी मारून प्रतिकात्मक आंदोलन केले. या आंदोलनाला अनेक सेलिब्रिटीज आणि राजकीय नेत्यांनी पाठिंबा दिला. प्रसिद्ध मराठी अभिनेते sayajishinde यांनी सरकारला बोचेल असे वक्तव्य दिले. तुम्ही एक झाड तोडून 10 झाडे लावू असे विधान करता, पण ते फालतू आहे. आम्ही एकही झाड तोडू देणार नाही, अशी त्यांनी ठाम भूमिका घेतली. त्यांच्या मते पुढची पिढी कशी जगेल याचा विचार सरकारने केला पाहिजे. दिग्दर्शक सचिन गोस्वामी यांनी कुंभमेळ्यातील साधू संतांना तपोवनात राहुटी उभारून व्यवस्था करा, श्रीराम तसेच राहिले होते ना, 1800 झाडं का कापायची असा मार्मिक सवाल करत वृक्षतोडीला विरोध दर्शवला. कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांशी संवाद साधला. त्यांनी एका झाडाच्या बदल्यात 10 नवीन झाडे लावू आणि शक्य असेल तिथे झाडांचे प्रत्यारोपण करू असे आश्वासन दिले. दुसरीकडे महापालिका आयुक्त मनीषा खत्री यांनी स्पष्ट केले की केवळ ज्या झाडांचे वय 10 वर्षांपेक्षा कमी आहे आणि जी झाडे बांधकामाला अडथळा आणत आहे त्यांचीच आवश्यकतेनुसार तोड केली जाईल. जुने व पर्यावरणीय दृष्ट्या महत्त्वाचे वृक्ष पूर्णपणे जपले जाणार आहेत.
नाशिकच्या साधुग्रामासाठी होणारी वृक्षतोड धार्मिक गरज आणि पर्यावरणीय जबाबदारी यांच्यातील एक संवेदनशील संघर्ष दर्शवते. एका बाजूला लाखो साधू आणि भाविकांसाठी आवश्यक असलेल्या मूलभूत सुविधांची निर्मिती आहे, तर दुसऱ्या बाजूला शहराचे तापमान, हवामान आणि जैवविविधता टिकवून ठेवण्याचे आव्हान. बाकी तुमच्याही विषयावर काय विचार आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. क्रिएटिव्ह I प्रोडक्शनच्या पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.